श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या पायांच्या बोटावरून व्यक्तीचा स्वभाव कसा आहे, त्याची रचना कशी आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो. कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाविषयी माहिती गोळा करायची असेल तर प्रथम आपण त्या व्यक्तीच्या स्वभावाकडे लक्ष देतो. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आपण तो ज्या प्रकारे वागतो, बोलतो यावरून समजून घेतो. पण तुम्हाला माहीत आहे, आपण व्यक्तीचा स्वभाव त्याच्या अवयवावरून देखील करू शकतो. एखाद्या व्यक्तीचे डोळे, नाक, ओठ, तोंड त्याच्याबद्दल बरेच काही सांगतात. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, पण एखाद्या व्यक्तीच्या पायाचे बोट देखील त्याच्याबद्दल बरेच काही सांगून जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. व्यक्तीच्या पायांच्या बोटानुसार त्यांचा स्वभाव जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. वरील स्क्रीनवरती मी तुम्हाला पूर्ण पायांची रचना दाखवली आहे. कोणत्या व्यक्तीचे कसे पाय असतात त्याप्रमाणे तुम्हाला सर्व ते स्क्रीनवरती दिसणार आहेत. त्याप्रमाणे आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. पहिला आहे तो ग्रीक पायाचे बोट. ग्रीक पायाचे बोट म्हणजे काय, तर साधारणपणे बहुतेक बहुतेक लोकांमध्ये या प्रकारचे पाय असतात. ज्या लोकांच्या अंगठ्याजवळचे बोट मोठे असतात आणि बाकीचे बोटे लहान असतात त्यांना ग्रीक पाय म्हणतात. स्क्रीनवरती तुम्हाला दिसतच असेल. या प्रकारच्या आकाराला फायर फूट, फ्रेम फूट असेही म्हणतात. यांच्या स्वभावाचं बोलायचं म्हटलं तर हे खूप सक्रिय असतात आणि ते जोखमीचेही काम करायला अजिबात घाबरत नाहीत. नवीन गोष्टी करण्यासाठी ते नेहमीच उत्सुक असतात आणि ते सर्जनशील प्रकारचेही असतात आणि त्यांची नेतृत्व क्षमता खूप चांगली असते. असेही म्हटले जाते की अंगठ्या शेजारचे बोट जर मोठे असेल तर ते पतीला किंवा पत्नीला आपल्या मुठीमध्ये धरतात. जर पतीचे बोट अंगठ्या शेजारचे मोठे असेल आणि पत्नीचे जर लहान असेल तर म्हटले जाते की पती हा पत्नीला मुठीमध्ये धरतो. तर जर आता तुम्ही समजू शकता, याच उलट जर असेल, पत्नीचे मोठे असेल आणि पतीचे जर लहान असेल तर म्हटले जाते की नवऱ्याला मुठीमध्ये धरले आहे. तर असा हा पायांचा प्रकार आहे. ग्रीक लोक म्हणजे ग्रीक फूट म्हणजे ग्रीक पायांचा जो प्रकार आहे तो अंगठ्या शेजारील जर बोट मोठे असेल तर ते आपल्या स्वतःच्याच खरे करणारे असतात आणि स्वतः जे म्हणतात तेच ते करत असतात. त्यामुळे हे लोक हे लोक आहेत ना सर्जनशील प्रकारचे आहेत. दुसरा प्रकार आहे पिजेंट टो, म्हणजे ज्या लोकांच्या अंगठ्याजवळील बोटे आणि इतरही बोटे सारखीच असतात त्यांना असे म्हटले जाते की पिजेंट फूट. त्यांचा अंगठा मोठा आहे आणि इतर बोटे लहान किंवा समान आकाराचे असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचे झाले तर ते खूप संयमी आहेत आणि ते हळूहळू त्यांच्या ध्येयाकडेही जातात. ते प्रामाणिक आणि निष्ठावानही असतात आणि नातेसंबंधही चांगले राखतात. ते खूप विशाल विचारशीलही असतात आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वकच उचलतात. पिजेंटोलाच स्क्वेअर फूट असेही म्हटले जाते. हे लोक कोणतेही काम करत असताना ते हळूहळू का होईना पण त्यांचे ध्येय ते साध्य करत असतात. कोणत्याही कामामध्ये ते ध्येय ध्येय साध्य केल्याशिवाय माघारी हटत नाहीत. त्याचप्रमाणे निष्ठावानही असतात आणि ते चा नातेसंबंधही चांगले राखतात. म्हणजे बाकीचे नातेसंबंधांमध्ये कसे थोडी भांडण वगैरे होतात, पण हे लोक काय करतात की नातेसंबंध जपण्याचा ते प्रयत्न करतात. जर एखाद्या वेळेस जर भांडण झाले असेल तर ते मिटवण्याचा हे प्रयत्न करतात व तेच नातेसंबंध चांगले टिकून ठेवतात आणि हे विचारशीलही असतात. कोणत्याही गोष्टीचा विचार ते विचारपूर्वकच करतात आणि तेव्हाच ते निर्णय घेतात व त्याच्यावरती पाऊल उचलतात आणि विचारपूर्वकच ते पाऊल उचलले जातात. तर ह्यांनाच म्हटलं जातं की पिजेंटो म्हणजेच स्क्वेअर फूट. पुढचा प्रकार आहे इजिप्टियन टो. या लोकांचा अंगठा सर्वात मोठा असतो आणि बाकीचे सर्व बोटे छोटी आणि होत असतात. अशा लोकांची सर्वांशी प्रेमळ वागणूक असते. ते मिलनसरही आहेत आणि आपल्या गोड स्वभावाने सर्वांची मनेही जिंकतात. या लोकांची मैत्री लवकरच होते. त्यांना सर्व प्रकारच्या लोकांशी चांगले कसे वागायचे हे माहीत आहे. परिस्थिती कोणतीही असो, प्रत्येक समस्येवर ते तोडगा काढत असतात आणि त्यांना ते माहीतच असते की ते कसे वागायचे आहे ते. तेच इजिप्टियन लोक आहेत ना, जे payachi rachana असणारे ते लोक सर्वांशी मैत्री लवकर करतात. म्हणजे एखाद्याशी जर तुमची ओळख झाली तर त्यांचं मैत्रीमध्ये ते रूपांतर करतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारची वाईट वागणूक करताच येत नाही. ते सर्वांशी मैत्रीनेच वागत असतात आणि परिस्थिती कशीही असो पण प्रत्येक समस्येवर ते तोडगा काढतात. एखादे जर संकट आले असेल त्याच्यामध्ये ते खचून न जाता त्या त्या संकटामध्ये मार्ग कशा प्रकारे निघेल, कोणत्या प्रकारे मार्ग निघेल हे त्यांचा विचार करण्याची पद्धतशीर ही योग्य असते आणि त्यातून त्या समस्यांवर तोडगाही चांगल्या प्रकारेच काढत असतात. आणि यांचा स्वभाव म्हटलं तर गोड स्वभावाचे हे लोक असतात, म्हणजे सर्वांची मनं जिंकून घेणारे असतात. जर एखाद्या व्यक्ती जरी बोलत नसेल तर त्या व्यक्तीला बोलणं करण्याचं हे त्यांच्यामध्ये विशेष महत्त्व आहे त्यांच्यात. शेवटचं आहे रोमन टो. रोमन टो म्हणजे काय? या प्रकारच्या पायांच्या आकारात पहिली तीन बोटे समान आकाराचे असतात आणि उर्वरित दोन कमी क्रमाने असतात. या प्रकारचे लोक व्यक्तिमत्वाच्या बाबतीत अगदी संतुलित असतात. या लोकांना प्रवास आणि साहसी गोष्टी करायला आवडतात. त्यांना नवीन गोष्टी शिकायलाही आवडतात. त्यांना त्यांची समज आणि बुद्धिमत्ता विकसित करायची आहे, म्हणूनच नेहमी नवीन गोष्टी करतात. त्यांच्या वाटेवर कोणतीही परिस्थिती आली तरी ते कधीही घाबरत नाहीत. म्हणजे शेवटचा प्रकार रोमंटो व्यक्ती आहे असतात ना, payachi rachana असणाऱ्या व्यक्ती ह्या साहसी असतात आणि बुद्धिमत्ता विकसितही करण्याची असतात आणि म्हणूनच या नवीन गोष्टी काही काही न करत असतात. एक गोष्ट झाली की दुसरी गोष्ट करण्याच्या, म्हणजे एक गोष्ट झाली म्हणून तिथंच न थांबता त्याच्या पुढे दुसरी कोणती नवीन गोष्ट करता येते का त्याच्यामध्ये त्या तप्त असतात. ते कोणतीही परिस्थिती आली तर ते घाबरत नाहीत आणि त्या परिस्थितीमध्ये मार्ग काढत असतात. आणि अशा प्रकारे आपण आज कोणते कोणते प्रकार पाहिले आहेत तर one foot, square foot, Greek foot आणि इजिप्टियन फूट असे चार प्रकारचे पायांची रचना असते. तर मग पहा तुमच्या पायांची रचना कशी आहे, कोणत्या प्रकारची आहे, कोणत्या प्रकारामध्ये मोडती, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यावरून तुम्ही तुमचा स्वतःचा स्वभाव व व्यक्तिमत्व ओळखू शकता. तर अशा प्रकारे आज आपण तुमच्या पायांच्या रचनेवरून तुमचा स्वभाव पाहिला आहे. तर तुम्ही कोणत्या प्रकारामध्ये मोडता कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.